श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ देवपूर धुळेच्या वतीने राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार प्रदान कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरातील संत गाडगे महाराज मठ देवपूर धुळे या ठिकाणी राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री संत गाडगे महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तदनंतर मान्यवरांचा सत्कार कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी देवपूर मठ उभारणीत ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे बाबूराव बन्सीलाल जाधव यांचा अखिल भारतीय धोबी महासंघ दिल्लीच्या वतीने राष्ट्रीय समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांचा या ठिकाणी देवपूर परिसरात सत्कार करण्यात आला. सन्मान सत्कार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. अखिल भारतीय धोबी महासंघाचे अध्यक्ष कृष्णकुमार कनोजिया यांच्या हस्ते पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी मुख्य मार्गदर्शक राजेंद्र आहेर, राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष एकनाथराव बोरसे, युवा राष्ट्रीय उपाध्यक्ष सोनल दिलीप शिंदे आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ व महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी सर्व सर्व धोबी समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला पुरुष वर्ग, तरुण मित्रमंडळ देखील उपस्थित होते. तर कार्यक्रमासाठी अध्यक्ष अमोल गायकवाड, उपाध्यक्ष प्रवीण शिंदे, सचिव शंकर सगरे, खजिनदार संजय गवडी, खजिनदार महेंद्र सगरे, सहसचिव कपिल पाराटे, सदस्य कृष्णा शिंदे, दिलीप गवडी, पारस निकम, शेखर वाघ, राजेंद्र गवडी, गणेश सगरे, जगदीश सगरे, दिलीप आजारे, विलास पाराटे, राहुल सगरे, संजय निकम, भिका निकम आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर त्याचबरोबर महिला मंडळ पदाधिकारी, महिला अध्यक्षा सौ रेखाताई गवडी, उपाध्यक्ष सौ कल्पना निकम, सचिव सौ शोभाताई निकम, सहसचिव गायत्रीताई सगरे, सहखजिनदार सौ धनश्री पाराटे, सौ मनीषाताई सगरे खजिनदार, सदस्या सौ सुप्रियाताई गायकवाड, सौ रोहिणीताई सगरे, सौ अलकाताई सगरे, सौ जयश्रीताई गवडी, सौ सविताताई आगजाडे, सौ प्रियंकाताई वाघ, सौ लताताई शिरसाट, सौ संगीताताई गवडी, सौ वैशालीताई शिंदे, सौ मनीषाताई गायकवाड आदी सर्व पुरुष व महिला कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला गोपाला, देवकी गोपाला गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला.
धुळ्यामध्ये अखिल भारतीय धोबी समाज, महाराष्ट्र सकल धोबी समाज व सर्व संघटना एकत्रित येऊन धोबी समाजाच्या आरक्षणाबाबत ही राज्यस्तरीय बैठक आज आयोजित केली आहे. त्यात सर्व संघटनेचे पदाधिकारी आले आहेत आणि आरक्षण कसे मिळेल याबाबत चर्चा विनिमय चालू आहे. त्यानंतर या कार्यक्रमात आमचे ज्येष्ठ धुळ्याचे ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय श्री ब नानासाहेब बाबुराव बंशीराज जाधव यांचाही इथे या परीट समाजाच्या वतीने गुणगौरव समारंभ समाजरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. त्यांनी या मठाकरता भरपूर सहकार्य केले आणि धुळ्यातून ही संघटना उभी केली. त्यांचा इथे गौरव गुणगौरव करण्यात आला आहे आणि आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन सर्व सकल धोबी समाजातर्फे करण्यात आलेलं आहे.